अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री देव्यै नमः. जय अखिल अर्थदायक भगवती, तव नामस्मरण आणता चित्ती, सर्व विघ्नांची होऊनी शांती, पुरती इष्ट मनोरथ. मग भक्तीचे ठाई तत्पर जे असते निरंतर, त्यांची थोरवी मी पामर काय वर्णू शकेन. ऐसा देवी तुझा महिमा न कळे वेदादिकांसी सीमा, लीन होऊनी स्वये ब्रह्मा तव चरणे स्थिरावला. तेथे माझी काय प्रौढी जाया तव गुणानिधीचे पैलथडी, तरी तुची दासमुखे आवडे कथा बदवे दयाळे. असो पूर्वाध्यायाचे शेवटी जाण, सुरथ वैश्य लाधले वरप्रदान. आता प्राधानिक रहस्य पूर्ण वर्णियेले सुरस बहु. शौनक बोले सुतासी, शिष्य पुसे मार्कंडेयासी, संशय प्राप्त जाहला आम्हासी, तो तुम्हासी निरूपितो. मेधा ऋषीसे कुसून सुरथ वैश्य गेले तपा लागून, तीन वर्षे आराधन केले त्यांनी देवीसे. देवी होऊनी प्रसन्न राज्य दिधले नृपा लागून, वैश्यासी देऊनी परमज्ञान धन्य केले दोघेही. ही कथा ऐकली पूर्ण, परी संशय जाहला उत्पन्न, कैसे करावे आराधन तयांसी कैसे निवेदिले. स्वामींनी हे कृपा करून आम्हासी करावे निवेदन. ऐकोनी शौनकाचा प्रश्न सूत बोलता जाहला, तुम्हा ऐसाची सुरथे प्रश्न केला मेधा ऋषीते, म्हणे ऋषीवर्या कृपा मूर्ते प्रश्न आमुचा सांगावा. चंडिकेचे अष्टावतार आम्हा लागे वर्णले साचार, परितयात कोण थोर स्वभाव कैसा कवणाचा, हे सांगावे आम्हा लागून. महादेवीचे स्वरूप पूर्ण पूजावयासी योग्य कवण ते आम्हा सांगावे. कोणत्या विधीने कवण आराधावे स्वरूप पूर्ण सर्व सांगावे आम्हा लागून, यासी तू योग्य आहेसी. ऐकोनी ऋषी बोले वचन, राजा हे श्रेष्ठ सत्या जाण, अन्यासी करू नये कथन, ऐसे वर्णले पुराणे. परंतु तू आहेसी भक्त म्हणून सांगतो निश्चित, नाहीची अवाच्य किंचित तुझ लागी नराधीशा. सकळांच्या आदींची जाण महालक्ष्मी असे आपण, सर्व जगाची ईश्वरी पूर्ण त्रिगुण स्वरूपा आहे ती. त्रिगुण स्वरूपे वर्णली परिमुख्य सात्विकी बोलली, देवता स्वरूपे उत्पन्न जाहली लक्ष्या लक्ष रूपाती. भक्ताचे स्वरूप आहे लक्ष, अभक्ताचे असे अलक्ष, सर्व व्यापोनी सर्व साक्ष स्वरूप असे राहिले ते. मातुलिंग गदा खेट पानपात्रधारी स्पष्ट, नागलिंग योनी वरिष्ठ धरिती जाहले मस्तकी. तप्त सुवर्णासारिखा वर्ण, तप्त सुवर्णाची भूषणे जाण, सकळ लोक शून्य पाहून आपुल्या तेजे पूर्ण केला. शून्य पाहून सकळ लोक दुसरे स्वरूप धरिले देख, केवळ तमो गुण सकळीक कृष्ण वर्णा जाहले ते.
ती तव महाकाली जाण भिन्नांजनासारिखा वर्ण विक्राळ दाढायुक्त वदन विशाल लोचन तियेचे. तनुजे ठाई मध्यम आपण नारी दिसे शोभायमान कबंध हाराते उरे करून धारण करीती जाहली. शिरांची माळा घातली जाण एके हस्ती खड्ग घेऊन दुजे हस्ती पानपात्र धारण करीती जाहली जगदंबा. तिसरे हस्ती धरिले शिर चौथे हस्ती खेटक सुंदर अलंकृत चतुर्भुज समग्र शोभतसे महाकाली. ती प्रमदोत्तमा काली तामसी बोलती जाहली महालक्ष्मीसी नाम कर्म देई मजसे माते तुझला नमो नमः. महाकालीचे ऐकोनी वचन मग महालक्ष्मी बोले आपण नामकर्मांते तुझला गुण देते आता श्रवण करी. महामाया महाकाली उत्तम महामारी क्षुधा तृषा हे नाम निद्रा तृष्णा एक वीरा परम कालरात्री दूरत्याया. ही दहा तुझी नामे जाण कर्मे करुणे प्रतिपाद्य पूर्ण या तुझ्या नामकर्माते जाणून पठण करीतो सुख पावे. या परी बोलून काली प्रत महालक्ष्मी काय करीत महासरस्वती रूप त्वरित घेऊन तिसरी जाहली. अतिशुद्ध सत्व गुणे करून महासरस्वती जाहली जाण चंद्रासारिखी प्रभा पूर्ण धारण करीती जाहली. अक्षमाला अंकुशधारी वीणा पुस्तक घेऊन करी होती जाहली ती श्रेष्ठ नारी नामे ऐका तियेची. महाविद्या कामधेनु भारती आर्या ब्राह्मी वाकू सरस्वती महावीणा वेदगर्भा निश्चिती धीश्वरी हे दहावे. यानंतर महालक्ष्मी आपण बोलती जाहली दोघी लागून तुम्ही उभयता ही जाण कन्यापुत्र निर्मावे. त्या दोघीं ते ऐसे बोलून स्वये महालक्ष्मी आपण कन्यापुत्रा ते आपणापासून निर्मिती जाहले तत्काळ. पुत्र तो ब्रह्मदेव जाण कन्या ती लक्ष्मी सगुण त्या दोघांते नामाभिधान ठेविती जाहली जगदंबा. विधी हिरण्यगर्भ विरिची धाता ऐसी पुत्राची नावे ठेवी माता श्री पद्मा कमला लक्ष्मी तत्वता कन्येची नावे ठेविली. त्यानंतर महाकाली आपण कन्यापुत्रांते आपणापासून उत्पन्न करीती जाहली जाण मध्ये रक्षण मात्रे. पुत्र तो महादेव देख कन्या ती सरस्वती सम्यक त्या दोघांते नामे अनेक ठेविती जाहली महामाया. नीलकंठ रक्तबाहू शंकर श्वेतांग कपदी चंद्रशेखर त्रिलोचन रुद्र स्थाणो ईश्वर नामे ठेवली पुत्राची. सरस्वती त्रयी विद्यास्वरा कामधेनु आणि भाषाक्षरा नामे ठेवी ती सुंदरा कन्ये लागी ते काळी. त्यानंतर महासरस्वती कन्यापुत्रा ते जाहली निर्मिती पुत्र तो महाविष्णू निश्चिती कन्या गौरी परियेसा. नंतर त्या उभयांसी नामे ठेवी ती जाहली केसी तिची ऐकावी वेगेसी स्वस्थ चित्ते करून या. विष्णू कृष्ण ऋषिकेश वासुदेव जगन्निवास जनार्दन ही नामे विशेष पुत्रा लागी ठेवली. उमा सती चंडी गौरी सुभगा शिवा आणि सुंदरी ही कन्याची नामे सत्वरी ठेविती जाहले ते धवा. या प्रकारे युवती जाण पुरुषत्व पावल्या आपण ज्ञाते पाहती तयांचे ज्ञान ज्ञाननयन जयांसी. महामायेच्या स्वरूपाते ज्ञाने जाणती जे जाणते, इतर ज्ञानी नेणते न जाणती ते कदापि. नंतर महालक्ष्मी जी तिणे सरस्वती दिधली ब्रह्म्या कारणे, विष्णू ही तिसेची आज्ञेने लक्ष्मी ते वरिता जाहला. भ्रतार गौरीचा आपण महादेव जाहला जाण, ऐसे महालक्ष्मीच्या आज्ञे करून तिघेही जाहले न कुटुंबी. उत्पत्ती स्थिती प्रलयास सामर्थ्य दिधले तिघांस, ब्रह्मा घेऊन सरस्वतीस यथा सुखे राहिला. सरस्वती सह वर्तमान एकत्र होऊन चतुरानन, ब्रह्मांडाते करुनी उत्पन्न चराचराते निर्मिले. ब्रह्मांडासहित जे जे सर्व त्या त्या संहारी महादेव गौरी सहित होऊनी अपूर्व प्रलय करिता जाहला. ब्रह्मांडामध्ये जे जे निर्माण स्थावर जंगमादी असे जाण, त्याते त्याते नारायण पालन करी लक्ष्मीसह. सर्व सत्वमयी आपण महालक्ष्मी असे जाण, सकळांची ईश्वरी पूर्ण महामाया जगदंबा. तीच मूळ प्रकृती साचार असती जाहली निराकार, पुढे होती जाहली साकार तीच गुणमयी प्रकृती. जे जे दृश्यमान पहावे आणि श्रोत्रे श्रवण करावे, जे जे मानसी कल्पावे माया रूप तितुकेही. जे जे नामरूपात्मक सकल ते ते मायेचे स्वरूप केवळ, ब्रह्मा विष्णू महेश्वर सुढाळ मायापुत्र देही पै. असो या प्रकारे करून महालक्ष्मी श्रेष्ठ जाण, सर्वदा तियेचे आराधन प्रेम भावे करावे. या अध्यायी निरूपिले प्राधानिक रहस्य वहिले, पुढील अध्यायी गायले वैकृतिक रहस्य अपूर्वजे. याचे करिता श्रवण पठन सर्व बाधा होती शमन आणि सर्व संकटांपासून मुक्त होय क्षणमात्रे. त्या लक्ष्मीचे नमस्कृती सर्वदा माझी असो निश्चिती, राम मुखे ग्रंथ पढती चालवी माते आवडीने. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये प्राधानिक रहस्य वर्णनं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री जगदम्बार्पणमस्तु.